नमस्कार मित्रांनो, आज सध्या तयारी चालू आहे शेळीपालन चॅप्टर 2026ची. तुम्ही पाहू शकता ते मागे सगळीकडे अशा प्रकारे आपण जो लसण घास आहे तो टाकलेला आहे. इथं 6 किलो लसण घास टाकलेला आहे आणि इथे पाणी चालू आहे. इथे लावलेलं आहे आपण कांडे गवत म्हणजेच मार्वेल गवत मित्रांनो. आणि हे माझ्या मागे दिसते तुम्हाला, ही आहे गिन्नी. हे गिन्नी गवत लावलेलं आहे. आणि अर्धबंदीचं शेळीपालनासाठी हे दोन चारे अत्यंत महत्त्वाचे मित्रांनो. एकतर घास म्हणजेच लसण घास किंवा मेथी घास आपण त्याला म्हणतो आणि दुसरं आहे कांडी गवत म्हणजेच मार्वेल गवत. यावरती तुम्ही अर्धबंदी शेळीपालन आरामात करू शकता. एक वेळ तुम्ही त्यांना घास आणि कांडी गवत द्या आणि एक वेळ त्यांना मुक्तपणे चारा. अतिशय उत्कृष्ट रिझल्ट तुम्हाला शेळीपालनामध्ये येईल. आणि मित्रांनो, हे चारे सर्वगुण संपन्न चारे आहे. याच्यामुळे तुमचा अर्धबंदी शेळीपालन हे अतिशय उत्कृष्टपणे होईल. त्यानंतर तुम्हाला जर पूर्णपणे बंदी शेळीपालन करायचं आहे तर त्याचा व्हिडिओ लवकरात लवकर घेऊन येणार आहे, कशा प्रकारे चारे लावायचे, कोणकोणते चारे वापरायचे आहे, जेणेकरून आपलं उत्कृष्ट शेळीपालन होऊ शकतं, तेही बंदिस्त पद्धतीने. तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करून ठेवा. धन्यवाद.